दुर्गामध्ये आता युतीमध्येच अं, कुस्ती खेळली जाते अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती विरोधक करताना पाहायला मिळते.
बघा, शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि सगळ्याच जिल्ह्यांमध्ये युती व्हावी, विशेषतः शिवसेना भाजप युती ही नॅचरल अलायन्स आहे. आम्ही एक विचाराचे, आम्ही दोन पक्ष जरी असू तरी सुद्धा आम्ही एक विचाराचे आहोत. अशा वेळेला सगळ्याच जिल्ह्यामध्ये युती व्हावी असे आमचे प्रयत्न कालही होते आणि आजही आहेत. परंतु काही काही ठिकाणी नाही शक्य होऊ शकलं. परंतु मैत्रीपूर्ण लढत लढून एकामेकांच्या विरोधामध्ये द्वेष निर्माण होईल असं कुठलंही कार्य होणार नाही ह्याची दक्षता घेणं अत्यंत आवश्यक आहे. हा, काही चुकीच्या गोष्टी घडत असेल नक्कीच वरिष्ठांकडे सांगितलं पाहिजे. त्या गो-, त्या गोष्टींच्या बाबतीत ज्या काही कारवाई करायची ते वरिष्ठ करतील. परंतु आपण Maharashtra सरकार म्हणून आज आपण एकत्र आहोत. शिवसेना भाजप राष्ट्रवादी आपण एकत्र सत्तेमध्ये आहोत, आरपीआय देखील आहे. तर अशा वेळेस कटुता निर्माण होईल अशा पद्धतीचं कुठलंही कार्य कोणाकडून होऊ नये अशी अपेक्षा आहे.
कालची गोष्ट आहे की निलेश राणेंनी ज्या पद्धतीने बीजेपीच्या एका पदाधिकाऱ्याच्या घरी मध्ये जाऊन जी काही रोकड पकडली असं म्हणलं जात आहे, आज त्याच घरामध्ये नितेश राणे जे भाजपचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करतात आणि सांगतात की त्याचे म्हणजे वैयक्तिक अमाऊंट असू शकते. तर या सगळ्या प्रकरणात, कारण दोन भावांमध्ये म्हणजे दोन पक्षांमध्ये जरी भाऊ जरी असले तरी दोन पक्षांमधला हाच बंधू आहे पाहायला मिळतो.
नाही बघा, आता शेवटी त्याच्यावरती जे काही चौकशी करायची आहे ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून चौकशी होईल. शेवटी जे काही निष्पन्न होईल ते समोर येईलच. परंतु मला वाटतं हा विषय पक्षापक्षाचा विषय आहे, ते वरिष्ठांकडे हे विषय नक्कीच निलेशजी असतील किंवा नितेशजी असतील दोघांनी मांडलेले असावेत आणि वरिष्ठांकडनं जे काही मार्गदर्शन मिळेल त्यानुसार कारवाई होईल. परंतु जे काही पैशाच्या बॅगेसंदर्भात जो काही विषय आहे ते चौकशी अंती समोर येईल.
खेडमधला एक विषय आहे की.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.